नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल गेलो होतो बाजरी खुडण्यासाठी, पाऊस आला त्यामुळं अर्धीच राहिली. मग आज पण थोडीशी खोडली, नंतर आला पाऊस. पाऊस आल्यानंतर आम्ही बसलो तटामध्ये. तटामध्ये बसल्यानंतर माझं चाललं होतं व्हिडिओ करायचं. पाऊस काय थांबायचं नाव घेना. मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मी बाकीची सगळी कामे वगैरे आवरून घेतली. मग आम्ही गेलो गावामध्ये सप्त्याला. सप्त्यामध्ये गेल्यानंतर थोडेसे फोटो व्हिडिओ काढले आणि रुद्रचं तर चालूच होतं झोपण्याची तयारी. मग आलं भजन चालू. मग अशा प्रकारे एकदम छान असं भजन वगैरे केलं, मन प्रसन्न झालं. नंतर मग आता टाळ आणि पखवाज वाजवण्याचे ताल आणि टाळ्यांचे ताल चालू झाले. एकदम छान वाटतं, असं वाटतं की मस्त पंढरपुरातच आहे का काही असं वाटतं. पण सप्त्यामध्ये गेल्यावर मन प्रसन्न होतं, टेन्शन दूर होतं. अशा प्रकारे कीर्तन झालं. मग घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही झोपून घेतो. तुम्ही सबस्क्राईब करून जावा. Bye bye.